एपिसोडची सुरुवात होते ती पार्थ आणि काव्याच्या रूममध्ये. इथे पार्थ बॅग पॅक करण्याचा प्रयत्न करतोय, पण नेहमीसारखं तो सगळा पसाराच जास्त करतोय. तो चक्क एकच बॅग दोघांसाठी वापरायचं ठरवतोय, पण काव्या त्याला थांबवते. काव्या थोडीशी चिडून त्याला म्हणते, प्लीज, मला बॅग शेअर करायला आवडत नाही. सामान काढताना कपड्यांच्या घड्या ओढतात, मला नाही आवडत ते. तेव्हा पार्थ तिच्याकडे प्रेमाने बघतो आणि खूप डीप बोलून जातो. तो म्हणतो, तसंही आपलं छान चालू आहे, मला आपल्या नात्याची घडी विस्कटायची नाहीये आणि बॅगमधल्या कपड्यांची सुद्धा. हे ऐकून काव्याचा राग कुठे कुठे पळून जातो आणि ती शांत होते. पण पार्थ पुन्हा गोंधळ घालतो. तो काव्याला चक्क बॅगच्या वर बसून चेन लावायला सांगतो. काव्या वैतागून म्हणते, तुम्ही मुलींच्या वजनावर जोक करताय का? तेव्हा पार्थ सावरून म्हणतो, अहो नाही, मला तुमची मदत हवी होती. शेवटी पार्थ काहीतरी करून चेन लावतो आणि काव्याला इम्प्रेस करतो. दुसरीकडे जीवा आणि नंदिनीची तयारी सुरू असते. नंदिनी बॅग भरत असते आणि जीवा तिच्या मदतीला येतो. इथे खूप गोड मोमेंट होते. जीवा कपाटातून एक येल्लो कलरचं जॅकेट काढतो आणि नंदिनीला देतो. नंदिनी ते जॅकेट बघून थोडी थांबते, कारण तिला माहीत असतं की ते जॅकेट जीवाच्या जुन्या आठवणींशी जोडलंय. ती म्हणते, हे तर तुमचं आहे ना? त्यावर जीवा तिच्या डोळ्यात बघून खूप अर्थपूर्ण बोलतो. तो म्हणतो, जे माझं आहे ते आता तुझंच आहे. आपण जिथे जातोय तिथे थंडी असेल, हे तुला छान दिसेल. नंदिनीला थोडं अवघडल्यासारखं होतं. ती म्हणते, जुन्या गोष्टी सोबत नकोत. पण जीवा तिला समजवतो की जे ज्याचं आहे ते त्यालाच मिळू दे. जॅकेट माझं नव्हतं, पण आता ते ज्याचं आहे, म्हणजे नंदिनीचं आहे, त्याला मिळालंय. हे ऐकून नंदिनीच्या चेहऱ्यावर एक समाधानाची स्माईल येते आणि ती ते जॅकेट स्वीकारते. जीवा तिथून जातो, पण नंदिनी स्वतःशीच बोलते की आता ती या जॅकेटसोबत जुन्या आठवणींचं ओझंसुद्धा कायमचं काढून टाकणार आहे. इकडे घराच्या दुसऱ्या कोपऱ्यात मात्र वेगळंच शिजत असतं. आपली विलन गँग म्हणजे मामी आणि रम्या काहीतरी भयंकर प्लॅन करत असतात. रम्याने लॅपटॉपवर काम पूर्ण केल्याचं नाटक करून घरातल्यांना इम्प्रेस केलंय. मामी रम्याला म्हणते, उद्या पहाटेच आपल्याला निघायचंय. ही चारही कार्टी ट्रिपवर गेल्यावर आपल्याला मोकळं रान मिळेल. मामीचा प्लॅन असा आहे की फार्म हाऊसवर जाऊन या चौघांच्या विरोधात असे पुरावे शोधायचे ज्यामुळे त्यांच्या सुखाला सुरुंग लागेल. मामीच्या डोळ्यात तो दुष्ट आनंद स्पष्ट दिसतोय. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं घर हॉलमध्ये जमा होतं. Jiva, Nandini, पार्थ आणि काव्या चौघही तयार असतात. पार्थने गळ्यात ट्रॅव्हल पिलो घातले जी बघून खूप हसू येतंय. बाबा म्हणजे विक्रम देशमुख एकदम उत्साहात असतात. त्यांनी चक्क स्वतःच्या हाताने मुलांसाठी गुलाबजाम बनवलेत. बाबा म्हणतात, माझ्यासारखी देखणी मुलं आणि सोना कुठे मिळतील? त्यावर आई म्हणजे प्रिया थोडीशी जेलस होऊन म्हणते, मुलं तुमच्यावर गेली असतील, पण सोना त्यांच्या आईवडिलांवर गेल्यात. ही नोकझोक खूप क्यूट वाटते. बाबा काव्य आणि नंदिनीला गुलाबजाम भरवतात आणि त्यांना आशीर्वाद देतात. सगळेजण आनंदाने ट्रिपसाठी निघतात.
सगळेजण गाडीत बसतात. गाडीत फुल ऑन धमाल सुरू असते. जीवा गाडी चालवत असतो आणि बाकीचे गाणी गात डान्स करत एन्जॉय करतात. जपून जपून जा रे, पुढे धोका आहे हे गाणं रेडिओवर लागतं आणि ती लोक ओरडून गातात. पण त्यांना काय माहिती की हे गाणं त्यांच्यासाठी एक वॉर्निंगच आहे. तेवढ्यात हॉटेलमधून कॉल येतो. जीवा फोन उचलतो आणि तिथेच माशी शिंकते. मॅनेजर सांगतो, सॉरी सर, तिथे इलेक्शनची रॅली असल्यामुळे हॉटेलचं बुकिंग कॅन्सल करावं लागेल. सर्व हॉटेल्स पॉलिटिशियनसाठी बुक झाली आहेत. हे ऐकून सगळ्यांचा मूड ऑफ होतो. पार्थ तर भडकतोच. तो मॅनेजरशी हुज्जत घालतो, पण काहीच उपयोग होत नाही. काव्या म्हणते, मी I S वायच्या वेळी हे सगळं बदलेन, पण आत्ता काय? ट्रिप तर कॅन्सल झाली. गाडीत शांतता पसरते. पण मग जीवा डोकं चालवतो. तो म्हणतो, आपण Trip Cancelled नाही करायची. आपण आपल्या फार्म हाऊसवर जाऊया. तिथे तर कोणी नसेल. सगळ्यांना ही आयडिया आवडते आणि गाडी फार्म हाऊसच्या दिशेने वळते. पण ट्विस्ट असा आहे की मामी आणि रम्या आधीच तिथे पोचलेल्या असतात. त्या तिथे टॅक्सीने गुपचूप येतात, जेणेकरून कोणाला कळू नये. फार्महाऊसवर पोचल्यावर मामीला जुन्या आठवणी येतात. ती रम्याला दाखवते की इथेच, याच जागी न्यू इयर पार्टीत जीवाला आग लागली होती. त्या दोघींना खात्री आहे की त्या घटनेचे पुरावे याच फार्महाऊसच्या अडगळीच्या खोलीत मिळणार. मामी आणि रम्या फार्महाऊसच्या आत शिरतात. त्या वऱ्हांड्यात आणि हॉलमध्ये शोधू लागतात. त्यांना कपाटात काही सापडत नाही, म्हणून त्या वरच्या मजल्यावर जातात. मामीला तिथे एक जुनी ट्रंक सापडते. ती उघडून बघते तर त्यात कपडे असतात, पण कपड्यांच्या खाली तिला काही फोटो सापडतात. मामी ते फोटो बाहेर काढते आणि तिला धक्काच बसतो. ते फोटो जीवाचे असतात आणि त्याच्यासोबत फोटो दुसरीच मुलगी असते. मामीचे डोळे लकालकतात. तिला जे हवं होतं ते मिळालंय. पण तितक्यात बाहेर गाडीचा आवाज येतो. मामी आणि रम्या खिडकीतून बघतात तर काय, Jiva, Nandini, पार्थ आणि काव्या तिथे पोचलेले असतात. मामीची घाबरगुंडी उडते. अरे देवा, हे लोक इथे कसे? आता आपण अडकलो, असं मामी घाबरून बोलते. जीवा आणि बाकीचे आत येतात. त्यांना माहिती नाहीये की घरात आधीच कोणीतरी आहे. ते सोफ्यावर बसतात. तितक्यात आईचा म्हणजे प्रियाचा फोन येतो. जीवा फोन स्पीकरवर टाकतो. आई काळजीने विचारते, पोचलात का? काय चाललंय? हे लोक आईला खटं सांगतायत की ते हॉटेलवर आहेत आणि खूप मजा करतायत. पार्थ तर चक्क आईला फसवण्यासाठी खोटी ऑर्डर देण्याचं नाटक करतो. हे बघून मामीला वरून राग येत असतो की हे लोक आईला कसं फसवतायत. पण खरी गडबड पुढे होते. लाईट फ्लिकर करायला लागते. जीवा म्हणतो, मी वर जाऊन फ्यूज चेक करतो आणि तो जिन्याकडे चालायला लागतो. मामी आणि रम्या वरच्या मजल्यावर असतात आणि त्यांना लपायला जागाच नसते. जीवा वरच्या पायऱ्या चढतोय आणि मामी आणि रम्याचा जीव टांगणीला लागलाय. आता जीवा वर गेल्यावर काय होईल? मामी आणि रम्या पकडल्या जातील का? आणि त्या फोटोंचं सत्य काय आहे? हे सगळं बघताना श्वास रोखून धरावा लागतो. जीवाने दरवाजा उघडलाच आहे आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.